धाराशिवचे माजी ग्रामविकास राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याबद्दल फायटर्स युथ फाउंडेशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
धाराशिवचे माजी ग्रामविकास मंत्री बसवराज पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याबद्दल त्यांचा सोलापुरातील मार्केट यार्ड येथील सिद्धेश्वर हायवे सेंटर इथं सिटी फायटर्स युथ फाउंडेशनतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धय्या स्वामी, सतीश जम्मा, गंगाधर शरणार्थी, संग्राम पाटील, विजय कुलकर्णी, वीरेश उंबरजे, अशोक माळगे, बिपिन धुम्मा, मल्लीनाथ जम्मा, रवी हावले, संजय शरणार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बसवराज पाटील यांचे कट्टर समर्थक विनायक शरणार्थी यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिटी फायटर्स संस्थेचे संस्थापक योगेश जम्मा, साईप्रसाद पाटील, अध्यक्ष अभिजित कुलकर्णी, कार्याध्यक्ष श्रीशैल आमले, शांतेश स्वामी, अविनाश बिराजदार, हरिप्रसाद बंडेवार, संदेश पुप्पल, श्रीनिवास मातगुंडी, शिवराज कडगंची, श्रेयश भोगडे, जयराज मेंगाणे, सिद्धार्थ खुने, रामचंद्र माळी, विशाल कारंजे, सचिन बिराजदार आणि सिद्धेश्वर पेट्रोल पंपाचे कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.
आणि उमरगा तालुक्याचे नेते व धाराशिवचे भाग्यविधाते व आपले भावी खासदार म्हणलं तर पण हरकत नाही असे आदरणीय बसवराज पाटील साहेब यांचं जम्मा व शरणार्थी मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. तसंच सोलापूरमध्ये योग चळवळ म्हणून एक सिटी सिटी फायटर म्हणून फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनचे संस्थापक आमचे योगेश अण्णा जम्मा आहेत. या ठिकाणी पाटील साहेबांचं स्वागत करतो. आणि साहेब या ठिकाणी दोनच मिनिट वेळ घेतो, जास्त वेळ घेत नाही. या ठिकाणी जमलेले सर्व आपल्यावर प्रेम करणारे आहेत आणि उमरगा जिल्ह्याशी कनेक्टेड असणारे लोक आहेत. त्या ठिकाणी मुळात म्हणजे माझी सासरवाडी पण आपल्या तालुक्यातच आहे, सर जवळ का. त्यानंतर आमच्या रिलेटिव्हमध्ये असलेले आदरणीय माळगे साहेब हे असले गावचे प्रमुख आहेत. या दिवशी आपला प्रवेश ठरला त्या दिवशी गावात त्यांनी दहा हजार माळ लावले, तो आता आमच्या खासदार हक्काचे खासदार साहेब मिळाले म्हणून. त्यानंतर अतनूर अचलेर आहे, अजून तांडूर आहे.